श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर गेल्या शुक्रवारपासून म्हणजेच 21 नोव्हेंबरपासून पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा 4 गुरुवार आलेले आहेत. तर या 4 गुरुवारचं जे व्रत आहे तर ते आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये करत असतो. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर यावं यासाठी हे गुरुवारचं जे लक्ष्मी व्रत आहे तर ते केलं जातं. जितका श्रावण महिना पवित्र मानला जातो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिनासुद्धा खूप पवित्र मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला एक विशेष प्रकारचं महत्त्व दिलं जातं आणि या पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त एकदाच आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी दरिद्री नावालाही उरणार नाही. आपल्या घरात लक्ष्मी येईल. आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा असेल, नजरदोष असेल तर तो संपूर्णपणे नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील पहिला जो गुरुवार आहे तर तो येत्या 27 नोव्हेंबरला असणार आहे. कोणत्याही गुरुवारी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामधील या झाडाला स्पर्श केला तरीही चालेल किंवा इतर कोणत्याही दिवशी केला तरीही चालेल. तर हा उपाय आपल्याला आवर्जून गुरुवारच्या दिवशी करायचा आहे, कारण की गुरुवारच्या दिवशी बघा आपल्या घरामध्ये आपण लक्ष्मी व्रताची जी पूजा मांडणी असते तर ती केलेली असते. घरातील वातावरण प्रसन्न असतं. आपल्या घरामध्ये जेव्हा पूजापाठ केले जातात त्यावेळी आपल्या घरामध्ये सात्विक लहरी ज्या असतात तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि अशा सात्विक लहरींच्या प्रभावामध्ये जर आपण उपाय केले तर त्याचं शीघ्र फळ जे आहे तर ते आपल्याला भेटत असतं. आता आपण भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही किंवा आपलं भाग्याची साथ जी आहे तर ती आपल्या नशिबाला मिळत नाही किंवा आपण जे कष्ट करतो, मेहनत करतो त्याला आपल्या नशिबाची भाग्याची साथ मिळत नाही. अशा वेळी आपण असे छोटे मोठे उपाय जर केले तर आपल्या कुंडलीमधील असणारे ग्रहदोष जे आहेत तर ते नष्ट होत असतात आणि आपली प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होत असते. आणि म्हणूनच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये बघा गुरुवारच्या दिवशी शमीच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. आता बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी अनेक झाडे आहेत की ज्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि त्यामधीलच एक झाड म्हणजे शमीचं झाड. तर या गुरुवारच्या दिवशी आपल्याला शमीच्या झाडाला आवर्जून स्पर्श करायचा आहे. तर बघा, एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं कच्चं दूध मिक्स करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे शुद्ध गाईच्या तुपाचा, हळदी कुंकू अक्षदा आणि फुलं घ्यायची आहेत. तर बघा, तुम्हाला जर तुमच्या घराच्या आसपास शमीचं झाड असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तिथं गेल्यानंतरनं हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं आपल्याला या शमीच्या झाडाला हे पाणी अर्पण करायचं आहे. 11 किंवा 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतरनं आपला जो उजवा हात आहे तर तो या शमीच्या झाडाच्या खोडावरती ठेवून आपल्या मनामध्ये जी पण इच्छा आहे ती आपल्याला पूर्ण करायची आहे. त्यासाठी आपल्याला ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे. तर बघा, शमीच्या झाडाला जर स्पर्श केला तर आपल्या कुंडलीमधील गुरुग्रह आणि शुक्रग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो आणि आपली प्रत्येक इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत असते. त्यानंतरनं दुसरं झाड आहे ते म्हणजे तुळस. आता बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस ही असतेच. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. आपण बघा, तुळशीला दररोज एक स्वच्छ तांब्याचा कलश पाणी अर्पण करायचं आहे, आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आपण ज्यावेळी तुळशीची सेवा करत असतो बघा, त्यावेळी साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असतात. म्हणून एक स्वच्छ तांब्याचा कलश पाणी जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ लावायचा आहे आणि तुळशीच्या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे उजव्या हातानं. 11 प्रदक्षिणा घालत असताना बघा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि उजवा हात या तुळशीच्या रोपावरती ठेवून आपल्याला स्पर्श करून आपल्या मनामध्ये जी पण इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि पूर्ण करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. मग ती इच्छा तुमची कोणतीही असो, पैशांच्या बाबतीत असेल, व्यवसायाच्या बाबतीत असेल किंवा मुलांच्या बाबतीत असेल तर ती इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. त्यानंतरनं तिसरं झाड जे आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. आता बघा, पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मीचा आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं. तर त्यासाठी आपल्याला बघा पिंपळाच्या झाडाच्या जी आहे तर ती पूजा करायची असते. अतिशय शुभ मानली जाते पिंपळाच्या झाडाची पूजा करणं. तर त्यासाठी आपल्याला एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं हळदी कुंकू टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्यानंतर आपल्याला 11 किंवा 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि उजव्या हाताचा स्पर्श करून आपली जी पण इच्छा आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. त्यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. आता बघा, प्रत्येक जी पूजा आहे किंवा शुभकार्य आहे त्यामध्ये केळीचा वापर जो आहे तर तो केला जातो. सत्यनारायणाच्या पूजेमध्ये केळीच्या खोडांचा वापर केला जातो. यामध्ये साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो असं म्हटलं जातं. आणि ज्यावेळी आपण भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करतो, पूजा करतो, त्यावेळी माता लक्ष्मी ही आपल्यावरती आपोआप प्रसन्न होत असते. म्हणून तिथे देखील शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. एका तांब्यामध्ये आपल्याला हळद मिक्स केलेलं पाणी या झाडाला आपल्याला अर्पण करायचं आहे आणि उजव्या हाताचा स्पर्श करून आपली जी पण इच्छा आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीनं मी 4 झाडं तुम्हाला सांगितलेले आहेत. तर यापैकी कोणतंही झाड तुमच्या घराच्या आसपास असेल तर यातील एका तरी झाडाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला आवर्जून स्पर्श करायचा आहे आणि तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. पवित्र असा मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि हा अतिशय शुभ मानला जातो, महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये आपण जी पण सेवा करतो, उपाय करतो तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.